नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय म्हणजे शेळ्यातील लंगडेपणा. तर पावसाळ्यातील शेळ्यामध्ये बघितल्या जाणारा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि आजकाल अशा केसेस खूप पाहायला मिळत आहे की शेळी अचानकपणे लंगडायला लागते. तर अशा मी आत्तापर्यंत भरपूर केसेस बघितल्या की ज्यामध्ये शेळी रात्री ज्यावेळेस शेळ्या चरून येतात आणि रात्री तोपर्यंत ठीक होती आणि सकाळी उठून बघितलं तर शेळी लंगडत आहे. आणि ह्या एका हर्डमध्ये म्हणजे एका कळपामध्ये एका शेळीला नसून भरपूर शेळ्यांना हा प्रॉब्लेम येत आहे. तर यामागचे कारण काय असू शकते आणि विशेष म्हणजे जी बाकी इतर काही कारणं आहेत की ज्यामुळे शेळ्या लंगडतात. तर पावसाळ्यातील शेळ्यामधला हा सर्वात मोठा एक प्रॉब्लेम आहे शेळ्याचे लंगडणे. तर यावर आज आपण सविस्तर बोलूया की इतर काय कारणे असू शकतात, कोणत्या कारणावर आपण काय उपचार करू शकतो, आपण शेळी जर लंगडत असेल तर तिची हिस्ट्री आपण कशा प्रकारे घेतली पाहिजे, तिचे निरीक्षण कशा प्रकारे केले पाहिजे आणि आपण त्यानंतर त्यावर सगळ्यांचे डिफरन्शियल डायग्नोसिस करून त्याच्यावर कशा प्रकारे उपचार केले पाहिजे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. आणि मी तुम्हाला एक प्रत्यक्षात केससुद्धा दाखवणार आहे. तर त्या केसचे आपण कशा प्रकारे उपचार केले, कशा प्रकारे निदान केले आणि त्याला आपण काय औषधे दिली, ती शेळी नंतर रिकवर झाली किंवा नाही झाली, या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर चर्चा करू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण या स्क्रीनवर बघू शकता, ही जी शेळी आहे ती एक पाय जमिनीवर टेकवू शकत नाही आहे, एक पाय जमिनीवर ठेवण्यास असमर्थ आहे आणि सारखी लंगडत चालते. तर याच्या मागचे आपण सगळ्यात आपल्याला महत्त्वाचे असते हिस्ट्री घेणे. तर हिस्ट्री घेतल्यानंतर आपले जे स्वतः निरीक्षण असते ते महत्त्वाचे असते. तर या शेळीला कुठेही कसल्याही प्रकारचा आता लंगडण्याचे जे कारणे असतात तर एकतर शेळीला मार लागल्यामुळे होऊ शकतो, कुठे फ्रॅक्चर असू शकते, डिसलोकेशन असू शकते किंवा जी खालची खूर जी असते तर त्या खुरीच्या मधोमध जी जागा असते तर त्या जागेमध्ये कधीकधी काटा किंवा दुसरी इतर काही जे टोकदार वस्तू असते किंवा दगड असतो, एखादी बारीक दगड वगैरे तिथे त्या खुरेमध्ये अडकून बसतो, रुतून बसतो. तर या कारणामुळे शेळ्या लंगडू शकतात. तर आपण सगळ्यात अगोदर ही चौकशी करणे खूप महत्त्वाचे आहे की शेळीला कुठे डिसलोकेशन आहे का, कुठे फ्रॅक्चर आहे का, कुठे मार लागलेला आहे का, कुठे जखम दिसते का. तर आपण जर शेळीला कुठे डिसलोकेशन असली तर त्याची आपण ट्रीटमेंट वेगळी करावी लागते. जर फ्रॅक्चर असेल तर तिथे प्लॅस्टर आपण करावा लागणार आहे किंवा जर शेळीला कुठे जखम झाली असेल तर त्याची वेगळी ट्रीटमेंट करावी लागणार आहे. आणि जर इतर कोणते जर या कारणाच्या व्यतिरिक्त जर दुसरे कोणते कारण असेल तर त्याचासुद्धा आपल्याला अंदाज लावावा लागतो, कारण फील्डमध्ये आपल्याला कन्फर्मेटिव्ह डायग्नोसिस करण्यासाठी कोणतीही साधने उपलब्ध नसतात. त्यामुळे आपण फील्ड प्रॅक्टिस करताना कन्फर्मेटिव्ह डायग्नोसिस करू शकत नाही, आपल्याला टेंटेटिव्ह डायग्नोसिस करावी लागते. तर ज्यावेळेस मी अशा आत्तापर्यंत कमीत कमी 20 ते 25 शेळ्या बघितल्या की त्यांना कुठे मार लागलेला नाही किंवा कुठे फ्रॅक्चर नाही, डिसलोकेशन नाही, तर या सगळ्या शेळ्याच्या लंगडण्यामागचे कारण होते की त्यांची जी खूर आहे ती खालच्या बाजूने नरम आली होती. तर खूर नरम आल्यामुळे हे शेळ्या लंगडत चालत होत्या आणि जमिनीवर पाय टेकवू शकत नव्हत्या. तर हे जे मिनरल्स असतात तर त्या मिनरल्सच्या डिफिशियन्सीमुळे होऊ शकते. त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने आता या शेळ्यांची ट्रीटमेंट करावी लागणार आहे. तर यासाठी आपण सगळ्यात अगोदर काय करणार, ती जी हूप असते तर म्हणजे खूर असते, तर त्यासाठी बायोटीन खूप महत्त्वाचं असते. जसे की फॉस्फरस, कॅल्शियम हे महत्त्वाचे घटक असतात. त्याचबरोबर बायोटीनसुद्धा जे खूर असते त्याच्यासाठी महत्त्वाचे असते. तर मग आपण यामध्ये बायोटीनचे इंजेक्शन जसे की व्हिटॅमिन A, D3, E आणि H म्हणजेच व्हिटॅमिन बायोटीनचे इंजेक्शन आपल्याला बाजारामध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या कंपनीचे इंजेक्शन्स अवेलेबल असतात. तर त्यांचा आपण इंट्रामस्क्युलर यूज करू शकतो किंवा ओरल लिक्विडसुद्धा बायोटीनचे आपल्याला उपलब्ध आहे, तर त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो. याचबरोबर जे सोडाफॉस नावाचे पावडर असते तर सोडाफॉस पावडर आपण देऊ शकतो किंवा सोडियमचे इंजेक्शन आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे तर ते सुद्धा आपण देऊ शकतो. किंवा सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याचबरोबर आपण मिनरल मिक्सचर यामध्ये ॲड करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण मिनरल मिक्सचरमध्ये सगळे जे घटक असतात ते असतात. त्यामुळे महत्त्वाचे म्हणजे जे चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर आहे तर ते आपल्याला वापरणे या ठिकाणी ॲड करणे खूप महत्त्वाचे आहे.
तर एकंदरीत अशा शेळ्यांची ट्रीटमेंट करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल हे आपण आता बोलूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जे अँटीहिस्टामिनिक असते, जसे की क्लोरफिनेरामाइन मॅलिएट, तर ती आपल्याला इंट्रामस्क्युलर द्यावे लागेल. त्यानंतर जे non steroid anti inflammatory drug असते, तर त्या ठिकाणी आपण इंजेक्शन मॅक्स्टॉलचा सुद्धा उपयोग करू शकता किंवा इंजेक्शन आर्टिझोन एसचा सुद्धा उपयोग करू शकतो. तर हे आपल्याला इंट्रामस्क्युलर द्यावे लागेल. आणि यामध्ये महत्त्वाचे असते की आपण ही शेळी एका दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये दुरुस्त होणार नसते, तर त्यासाठी आपल्याला कंटिन्यू 3 ते 4 दिवस तरी याची ट्रीटमेंट करावी लागेल. तर आपण 3 ते 4 दिवस कधी कधी ओनर अफोर्ड करू शकत नाही किंवा आपण जाऊ शकत नाही, तर अशा वेळेस आपण जे निमेसुलाइड, पॅरासिटामॉल आणि सेरेटिओपेप्टिडेजचे कॉम्बिनेशनचे बोलस आपल्याला मिळतात, तर ती अर्धी अर्धी बोलस आपण सकाळ संध्याकाळ देऊ शकतो किंवा मॅक्स्टॉल बोलसचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो. तर दिवसातून मोठ्या शेळीमध्ये अर्धी बोलस एकदा असे आपण 2 दिवस देऊ शकतो. त्यानंतर फॉस्फरसचे इंजेक्शन किंवा फॉस्फरसचे जे पावडर मिळते त्याचा वापर आपण करू शकतो. सोबतच मिनरल मिक्सचरचा वापरसुद्धा आपल्याला यामध्ये करावे लागेल. आणि जे व्हिटॅमिन A, D3, E आणि एचचे इंजेक्शन किंवा जे ओरल प्रिपरेशन आपल्याला मार्केटमध्ये मिळते, तर त्याचासुद्धा आपल्याला इथे वापर करावा लागेल. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण ज्यावेळेस या शेळीची ट्रीटमेंट करू तेव्हा ही शेळी 2 ते 3 दिवसानंतर हळूहळू दुरुस्त होईल. आणि जर समजा याच्या व्यतिरिक्त जसे की आपल्याला डिसलोकेशन किंवा खुरेमध्ये काही अडकलेले असल्यास किंवा फ्रॅक्चर असल्यास तर आपल्याला त्यानुसार त्याची ट्रीटमेंट करावी लागेल. पण जर यापैकी कोणताच प्रॉब्लेम नसला, जसे की फ्रॅक्चर नाही किंवा खुरीमध्ये काही काटा वगैरे रुतलेला नाही किंवा फ्रॅक्चर नाही, डिसलोकेशन नाही, तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला ही जी मी आत्ता आपल्याला ट्रीटमेंट सांगितली आहे तर त्या ट्रीटमेंटचा वापर करावा लागेल. कारण शेळ्यामध्ये पावसाळ्यात हा आढळणारा जे कॉमन प्रॉब्लेम आहे आणि याच्या मागचे जे कारणं आहेत, तर आता वेगवेगळ्या शेळ्यांमध्ये वेगवेगळे कारण असू शकतात, पण हा सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम पाहायला मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट अप्रोच घेऊन शेळ्यांची आपण ट्रीटमेंट करू शकतो आणि शेळ्याला या लंगडेपणापासून आपण मुक्त करू शकतो. सोबतच जर शेळीच्या खुरीमध्ये जर आपल्याला काही इन्फेक्शन आढळले असेल तर त्यावेळेस आपण जसे की कॉपर सल्फेटचे मिश्रण तयार करून त्यामध्ये शेळीचा तो पाय जर बुडवून ठेवला 5 ते 10 मिनिटासाठी किंवा ते शक्य नाही झाल्यास आपण 5 ते 10 मिनिट तो पाय त्या द्रावणाने ओला करत राहिलो, म्हणजे त्या खुरीवर त्या द्रावणाचे पाणी जर आपण टाकत राहिलो कॉपर सल्फेटच्या, तर त्यामुळे सुद्धा शेळी लवकर दुरुस्त होण्यास मदत होईल. धन्यवाद.